शिवरायांचे बालपण भाग चार. शिवरायांचं बालपण, शहाजीराजांचं अप्रत्यक्ष पण निर्णायक योगदान. शहाजी महाराज बंगलोर येथे आपली सत्ता विस्तारत असताना पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा पुत्र शिवाजी आपल्या मातोश्री जिजाबाईंच्या कुशीत वाढत होता. शिवाजी महाराजांचे बालपण, त्यांचे संस्कार आणि त्यांच्या मनात स्वराज्याचा जन्म या सगळ्यांचे मूळ शहाजीराजांच्या निर्णयात होते. शिवाजी महाराजांचा जन्म. इसवी सन सोळाशे तीसमध्ये ज्या दिवशी शिवरायांचा जन्म झाला, त्यावेळी भारताच्या राजकारणात मोठे वादळ सुरू होते. दिल्लीतील मुघल, दक्षिणेतील आदिलशाही, निजामशाही आणि त्यात भर म्हणून इंग्रजांचं आगमन. अशा वेळेस एका मुलाचा जन्म झाला ज्याने या सगळ्यांना आव्हान दिलं. शहाजीराजे त्यावेळी दक्षिणेकडील मोहिमांमध्ये व्यस्त होते. परंतु त्यांना हे पूर्णपणे उमजले होते की त्यांचा मुलगा सामान्य राजा न होईल. म्हणूनच त्यांनी ठरवलं, शिवरायांना वाढवाय वाढवायचं पुण्यभूमीतच, मावळ्यांच्या सानिध्यात आणि जिजाऊंच्या प्रेरणेने. शहाजीराजांचा दूरदृष्टीपूर्ण निर्णय. आपला मुलगा स्वतःच्या मार्गाने चालावा, स्वतंत्र विचार करू शकेल आणि त्याच्या मनात गुलामीविरोधात चीड निर्माण व्हावी, हे शहाजीराजांचं स्वप्न होतं. म्हणूनच त्यांनी जिजाबाई आणि शिवाजीला पुण्याजवळील वडिलोपार्जित जहागिरीत ठेवलं, जिथे निसर्ग, मावळ, शूर इतिहास आणि शुद्ध मराठी माती होती. शिवरायांच्या मनात स्वराज्य ही भावना उम उगम पावली ती तिथूनच. शहाजीराजांनी त्यांना दूर ठेवून ते स्वतःहून देशासाठी झगडायला तयार होतील हा विश्वास दाखवला होता. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवरायांचं शिक्षण आणि प्रशिक्षण. शिवरायांना बालपणीच धार्मिक संस्कार, राजनैतिक इतिहास आणि युद्धकला यांचे शिक्षण देण्यात आले. यासाठी शहाजीराजांनी विश्वासू शिक्षक आणि मार्गदर्शक पाठवले, जसे की दादाजी कोंडदेव, जे शिवरायांचे प्रशासन आणि युद्ध शिक्षण पाहत असत. शिवरायांना तलवारबाजी, घोडेस्वारी, रणनीती, राज्यशास्त्र याबरोबर धर्मनीती, लोकनीती आणि कूटनीती शिकवण्यात आल्या. शहाजीराजांनी जरी प्रत्यक्ष प्रशिक्षण दिलं नाही, तरी त्यांचं मूल्याधारित दृष्टिकोनच या शिक्षणाचा पाया होता. पुणे आणि परिसराची स्वराज्यासाठी तयारी. शहाजीराजांनी पुणे आणि आजूबाजूच्या भागात सत्ता स्थापन करण्यासाठी योग्य लोक नेमले. त्यांनी शिस्तबद्ध मावळ्यांची निवड केली आणि अनेक किल्ल्यांचा ताबा घेतला. त्यांनी पुण्यात प्रशासनिक वसाहती पुन्हा जिवंत केल्या. ही सगळी तयारी अशी होती की शिवरायांना पुढे एक आधारभूत यंत्रणा मिळेल आणि ते त्वरित कृती करू शकतील. बंगलोरमध्ये असतानाही शहाजीराजे आपली जहागिरी व्यवस्थापनाच्या बाबतीत गंभीर होते. जिजाऊ आणि शहाजी यांचं सम संयमित सहकार्य. शहाजीराजे आणि जिजाबाई यांचं नातं हे केवळ वैवाहिक नव्हतं, तर ते राजकीय सहकार्याचं उत्तम उदाहरण होतं. दोघांनीही आपल्या भूमिकांमध्ये समतोल ठेवला. शहाजी दक्षिणेकडील सत्ता बळकट करत असताना जिजाबाई शिवरायांना मानसिक, सांस्कृतिक आणि धार्मिक शिक्षण देत होत्या.
हा संयम आणि एकमेकांवरचा विश्वास यामुळे शिवरायांच्या मनात न्याय, स्वाभिमान आणि धर्मनिष्ठा या गुणांचा विकास झाला. दादाजी कोंडदेव आणि शहाजी राजांचा दृष्टिकोन. शहाजीराजांनी दादोजी कोंडदेव यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या. शिवरायांना केवळ शूर राजा नव्हे, तर न्यायाधिष्ठित राज्यकर्ता घडवायचा आहे. दादोजींनीही हाच दृष्टिकोन ठेवून शिवरायांचं घडवणं सुरू केलं. शिवरायांनी लहान वयातच मावळ्यांचे मन जिंकले, त्यांना संघटित केलं आणि अनेक छोट्या लढाया केल्या. हे सर्व शहाजी राजेंच्या अप्रत्यक्ष पाठबळामुळेच घडलं. शहाजी राजांचा त्याग. शहाजी राजांनी आपल्या सत्तास्थापनेसाठी आणि आदिलशाहीच्या सेवेसाठी स्वतःची पत्नी व मुलगा दूर ठेवला. हा त्याग केवळ राजकीय नव्हता, तो भावनिकही होता. पण त्यांना माहीत होतं की हा त्याग भविष्यात हजारो कुटुंबांचं स्वराज्य निर्माण करेल. या भागात आपण पाहिलं की शहाजीराजांनी कसं आपल्या दूरदृष्टीच्या निर्णयाने शिवरायांच्या आयुष्याचा पाया घातला. पुढील भागात पाहू शहाजीराजांची मुत्सद्देगिरी आणि धर्मनिष्ठेचं अद्वितीय दर्शन. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी गोष्टींकरता सबस्क्राईब करा.